काम पाहण्यासाठी मी विनंती करतोय अशोक खैर. तर सुरेश खैरला मी विनंती करतोय तिसऱ्या पंचांचं काम पाहण्यासाठी जायचं आहे मैदानामध्ये. पिंटू दादा म्हात्रे यांचं देखील आगमन झालं आहे. आपण देखील या व्यासपीठावरती स्थानपन्न व्हायचं आहे. त्यांचं देखील समालोचन पाहायला मिळेल, नक्कीच प्रेक्षकांना पाहायला ऐकायला मिळेल. चांगलं समालोचन ज्याच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. मोरबे गावचा चांगलं समालोचन. 7 धावा खर्च केल्या. स्लॉग स्वीप कप मालीचा फटका लॉंग लेग वरना पुन्हा एकदा चौथा षटकार आलाय संतोषच्या बॅटमधनं. कमालीची फटकेबाजी पाहू शकाल. चौफेर फटकेबाजी कशी असावी ते दाखवून देत असताना संतोषच्या बॅटमधनं पाहायला मिळतंय. या षटकारात सह्यने धावफलकावरती धावा पाहू शकाल तब्बल 39. पूर्णपणे सामना खुला केलाय. येणारे 14 चेंडू 8 धावांची गरज. याच नंतर सामना होईल जय वाघोबा धामणी आणि भास्कर 11 धोदाणी संघ. दोन्ही संघ तयारीत राहील. नाणेफेकी जिंकली गेली. भास्कर 11 धोदाणी संघ डिसिशन. जबरदस्त फटका, स्विच हिट करण्याचा प्रयत्न, स्विच हिट सक्सेसफुल. अप्रतिम दर्जेदार फटका, आजच्या दिवसामधला दर्जेदार फटका पाहायला मिळेल प्रेक्षकांना. विचार केला 5 षटकार टोकले या फलंदाजानं. वैयक्तिक खेळी पाहू शकाल. विचार केला तर अद्यापर्यंत 8 चेंडू सामना केलाय फलंदाजानं. 9 चेंडू सामना, 5 षटकार ठोकले गेले संतोषच्या माध्यमातून पाहायला मिळाले. कमालीची फटकेबाजी पाहू शकाल. येणारे 13 चेंडू 2 धावेची गरज वाघेरा टीमला. अद्यापर्यंत एकही खेळाडूला यश आलं नाही. कमालीचा फटका बघा, काय फटका पाहू शकाल. 6 षटकार ठोकले. विचार केला सामना फिनिश केला 2 षटकं राखून. वाघेरा टीम अभिनंदन. हार्ड लक मलंगगड टीम. चांगली फटकेबाजी पाहायला मिळाली. विचार केला या सामन्याचा man of the match no doubt, ज्याने तब्बल 6 षटकार ठोकले जवळपास. काय फटकेबाजी, चौफेर फटकेबाजी पाहायला मिळाली संतोषच्या माध्यमातून. तर मी विनंती करतोय या सामन्याचा हिरो ठरला गेलाय. तब्बल 9 चेंडू सामना केलाय. ज्याने एकट्याने तब्बल 9 चेंडूमध्ये 39 धावा बनवल्या आणि तब्बल not out राहिला गेला. पहिली जोडी देखील आउट झाली नाही मलंगगड टीमला. या सामन्याचा.